नमस्कार, आज आपण आलो आहे अल्लीपूर ही गडी पाहण्यासाठी. ही गडी येथे गाव अल्लीपूर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा या ठिकाणी असणारी ही गडी आहे. सुंदर अशी गडी आहे. शाळेची इमारत आहे. गावात आल्यानंतर शाळेची गडी असे विचारा तर या ठिकाणी ही शाळेची गडी म्हणून ओळखली जाते. गडीवरची शाळा म्हणून ओळखली जाते. आत्ता फक्त हा एकमेव बुरुज शिल्लक आहे, बाकीचे अवशेष नष्ट झालेले आहेत. तरी चला पाहू आपण या हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर गावामधील ही गडी. अल्लीपूरची गडी पाहण्यासाठी आपण आता जात आहे. हा रस्ता आहे राळेगाववरून आलेला आहे आणि हा सरळ गेलेला आहे वर्धेला रोड. तर आपण आता अल्लीपूरमधली गडी पाहत आहे. अल्लीपूर गडीची ही बाजू आहे, ह्या बाजूची. तर चला पाहू आपण आता. शाळा आहे आतमध्ये. त्या गावात आल्यानंतर गडीवरची शाळा असं विचारल्यावर आपणाला गडीपर्यंत पोचून जातो. पाहण्यासाठी 5 ते 10 मिनटं पुरेशी होऊन जातील.
अल्लीपूर गडी आता आपण पाहण्यासाठी आलो आहे. हे पाहू शकतो, खूपच म्हणजे आता भग्न अवस्थेत आहे, ही तुटलेली आहे थोडीशी.
ही शेवटची घटका मोजत आहे. तर ही सपाट होण्याच्या अगोदर आपण या गडीला भेट द्यावी ही एक विनंती. तर चला पाहू अल्लीपूर गडी. गाव अल्लीपूर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा या ठिकाणी असणारी ही गडी आहे. शाळा आहे जिल्हा परिषदेची आतमध्ये. या बाजूला ही वास्तू आणि आतमध्ये शाळा आहे, त्याच्यामुळे आपणाला काही जास्त पाहता येत नाही. ही काय ते अवशेष आहेत ह्या बाजूला. बाकीचे अवशेष नष्ट झालेले आहेत, फक्त हीच बाजू अवशेष शिल्लक आहेत. आपणाला अल्लीपूर गाव पाहायला भेटते ही वास्तू. आणि हे जे खालचे हे सगळे गडीची पांढरी माती पाहायला भेटते इथं. इथं पाहू शकतोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अल्लीपूर या ठिकाणी गडीमध्ये आहे.
हा गडीचा आजूबाजूचा परिसर, पाठीमागच्या बाजूची वास्तू, या बाजूला नाही काही. आपण एकदा आता पाठीमागच्या बाजूला जाऊन पाहू. पाठीमाग आल्यानंतर या ठिकाणी अंगणवाडी आहे गडीमध्ये व या बाजूला नाही काही. लास्टला आल्यानंतर या ठिकाणी आपणाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, उर्दू प्राथमिक शाळा आहे गडीच्या ह्या लास्टच्या भागात. याची तटबंदी असावी इकडं गडीची. ही ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि ही एवढे अवशेष आपणाला एवढे या गडीमध्ये पाहायला भेटतात, बाकी इतर काही नाही. या बाजूचाही भाग सपाट करण्यात आला आहे. झाड मोठे पाण्याची टाकी आहे. हे पाहू शकतोय गडीच्या वास्तू या अशा पडलेल्या आहेत. बांधकाम. ग्रामपंचायत कार्यालय अल्लीपूर आणि या समोरच्या छोट्याशा अशा भागावर असणारी आपली गडी. ग्रामपंचायत कार्यालयापाशी यायचं, त्याच्यासमोरच आपणाला ही गडी पाहायला भेटते.
वर्धा म्हटले की आपल्याला आठवते महात्मा गांधी यांचे सेवाग्राम. सध्या पर्यटन म्हणून प्रसिद्धीस आलेल्या या आश्रमापासूनच वर्धा जिल्ह्याचा इतिहास सुरू होतो. विदर्भातील या वर्धा जिल्ह्यात एकेकाळी बरेच किल्ले, गिरिदुर्ग, भुईकोट व गडी स्वरूपात अस्तित्वात होते. वर्धा जिल्ह्यातील किल्ल्यांची शोधयात्रा करताना आम्हाला एकूण 7 गडीकोट पाहायला भेटले आहेत. दुर्ग महर्षी प्रमोद मांडे यांचे गडकिल्ले महाराष्ट्राचे पुस्तकातील 7 किल्ले वगळता इतरत्र कुठेही या किल्ल्यांचा उल्लेख येत नाही. आजच्या संगणक युगात सुद्धा याची माहिती फारच कमी आपणाला पाहायला मिळते. अशीच आपण या अपरिचित किल्ल्यांची सफर आज करत आहोत. या किल्ल्यांचा दौरा केला असता मिळालेली माहिती ही या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. यातील बऱ्याच गडी पूर्णपणे नष्ट झाल्या असून केवळ तटबंदीची एखादी भिंत अथवा एखादा बुरुज वा दरवाजा असे उर्वरित अवशेष काळाशी झुंज देत आहेत. स्थानिकांचे या वास्तूबद्दलचे अज्ञान व उदासीनता या कोटांच्या ऱ्हासाला कारणीभूत होत आहे.
हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर गावात असलेली गडी यापैकीच एक आहे. अल्लीपूर येथील गडीला भेट देण्यासाठी आपल्याला वर्धा शहर गाठावे लागते. वर्धा ते अल्लीपूर हे अंतर धोत्रा फाट्यामार्गे 30 किलोमीटर असून तेथे जाण्यासाठी वर्धा बस स्थानकातून बसेस आहेत. गडी गावात फारशी कोणाला माहीत नसल्याने बौद्ध विहाराची चौकशी करावी अथवा प्राथमिक शाळा याची चौकशी करावी, तसेच शाळेवरची गडी अशी चौकशी करावी व या ठिकाणी आल्यानंतर उंचवट्यावरील शाळा म्हणजेच अल्लीपूर गडी आहे. ही शाळा गडीच्या आतील भागात असून आज या गडीचा ढासळलेला एकमेव बुरुज आहे व तो का आपणाला पाहायला भेटतो. गडीच्या आतील वास्तू व तटबंदी पूर्णपणे भुईसपाट झाल्याने या वास्तूचे नीट आकलन होत नाही व स्थानिकांनाही काही सांगता येत नाही. गडीचा ढासळलेला एकमेव बुरुज पाहण्यास आपणाला 5 मिनिट पुरेसे होतात. नागपूरच्या भोसले राजांनी अचलपूरच्या नवाबाच्या ताब्यात असलेले अल्लीपूर गाव नागपूरच्या चिटणवीस घराण्याला दिले. या चिटणवीसांनी अल्लीपूर येथे ही गडी बांधली व नंतरच्या काळात ही गडी ओस पडली. असा हा ऐतिहासिक या गडीचा इतिहास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.